नमस्कार, माझे नाव काव्यांजली जयसिंग पडवळ. आमच्या शाळेत पुस्तकं वाचायची उपक्रम घेतला आहे. त्यात मी 16 पुस्तकं वाचली आहेत. फक्त पण मला त्यातलं एकच पुस्तक आवडलं. त्याचं नाव आहे उचकी. उचकीमध्ये मला वाटलं काय उचकी आपली उचकीच, पण आत गेल्यावर बघितलं तर एक मुलगी होती, ती खूप गुलगुले खात होती. गुलगुले खात खात तिला उचकी आली. तिच्या आजीने सांगितलं, पाणी पी, उचकी जाईल. पण पाणी पण पिलं, पाण्यानं काय उचकी गेली नाही. मग तिच्या भावाने म्हटलं, पाय वरती कर आणि डोकं खाली, तरी सुद्धा उचकी तिची खाली काय उचकी काय गेली नाही. मग आई म्हटली, खूप पाणी पी, खूप पाणी पी, नाहीतर काहीतरी गा, गाणं म्हण, मग उचकी तुझी जाईल. पण तिची उचकी काही गेली नाही. नंतर ते बाबा म्हणले, तू 100% गुलगुले खाल्लीस की नाही? मग ती म्हणली हो. मग तिची लगेच उचकी गेली. मग आई म्हणाली, आता तिची बहीण म्हणाली, आता गुलगुले खायचे नाहीत. मग ती म्हणाली, गप. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूमी अजित भोसले, इयत्ता चौथी, शाळेचे नाव विद्यामंदिर खोपडेवाडी. मी तुम्हाला आज मी भरपूर पुस्तके वाचली, पण त्यातलं एक मला आवडलं, त्याचं नाव म्हणजे पाणीपुरी. एक दिवस जमाल व त्याची आई काम करत होते. जमालने तिला खूप मदत केलं, भाजी निवडण्यात मदत केली, तांदूळ धुण्यात मदत केली. मग आईने जमालला 2 रुपये दिले. जमाल बाजारात गेला व पाणीपुरी घेतली. पाणीपुरी खाल्ली व त्याला आणि चटक लागली म्हणून त्यानं आणि खाल्ली. मग नंतर त्यानं पैशाचा विचार केला नाही. मग तिचा भाऊ पैशाचा विचार करू लागला, पण तो काही करू लागत नव्हता. तो आणीच घेऊन खात होता. मग त्यानं तेवढ्यात त्याची आई आली. मग त्याच्या आईनं आणखीन पैसे दिले. मग त्या दोघांनी मजेत पाणीपुरी आणखीन खाल्ली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रीरंग संदीप पडवळ. मी अनेक पुस्तकं वाचली, त्यातील मला एकच पुस्तक आवडले, ते म्हणजे झाऱ्याचा पाऊस. काकाचे लग्न होते, त्यावेळी आचार्य आले होते. आचार्याने त्यांच्यासोबत भांडी पण आणली होती. त्यातील एक झारा धुवायला घेतला होता. झारा धुतल्या धुतल्या मेघा, साहिल व त्यांचे दोस्त खेळायला आले होते आणि काका इकडे तिकडे फिरत होते. काका घरात गेले तेव्हा झाऱ्याचा पोरांना पाऊस दिसला. दिसल्या दिसल्या दोस्त साहिल व मेघाचे दोस्त तिकडे पळत पळत आले.
तिकडे पळत पळत आले. म्हणून पळत पळत आले आणि आचार्य काकांना सांगितले, आम्हाला थोड्या वेळसाठी झारा देईल का? आचार्य काकांनी सांगितले, हो देतो. आणि आचारी काका तिकडून निघून जेवण करायला गेले आणि साहिलने चावी सुरू केली आणि मेघाने तिथं त्या जागी झारा लावला आणि त्यातून पाऊस पडायला, झाऱ्याचा पाऊस पडायला लागला. हे पोरांना साहिल व मेघाच्या दोस्तांना बघून त्यांना खूप आवडले. म्हणून झाऱ्याचा पाऊस एवढा त्यांना खूप आवडला आणि ही गंमत त्यांच्या काकाने बघितली आणि काका हसू हसू लागले आणि काकाने म्हणले, काय एवढी भारी गंमत मी आज कवाच पाहिली नव्हती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ओम पडवळ. शाळेत नाव विद्यामंदिर खोपडेवाडी. आमच्या शाळेत गोष्टी वाचण्याचा उपक्रम चालू आहे. मी त्यात 20 पुस्तकं वाचली. त्यातले मला एकच पुस्तक आवडले. त्या पुस्तकाचे नाव म्हणजे मला वर चढता येते. एक मुलगा होता, तो तो म्हणला, मी खूप मोठा झालो आता, मला जिन्यावरून पायऱ्या चढता येतात, पण मला खाली उतरता येत नाही. मग मी हळू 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 येतो आणि मी टेबलवरही चढू शकतो. आणि तो खुर्चीवरून टेबलवर चढला आणि तो म्हणला, मला टेबलवरून खरं खाली उतरा येत नाही. आणि तो पप्पा म्हणला, पप्पा मला काही नाही टेबलवरून खाली उतरा. तो पप्पा हसले आणि पप्पा म्हणाले, तुझं तू उतर. आणि तो त्याने टेबलला धरले, हळूहळू खुर्चीवाला खुर्चीवरून खाली उतरला आणि तो म्हणला, आता मला खाली उतरा येते. एवढी बोलून मी गोष्ट.